धुळे पोलिसांच्या जाळ्यात सुपरचोर, एकाच आरोपीकडून 2 लाखांच्या 5 मोटारसायकली जप्त. धुळे शहरातून मोटारसायकल चोरीच्या घटनांना लगाम घालण्यात शहर पोलिसांच्या डीबी पथकाला मोठे यश मिळाले आहे. पोलिसांनी एका सराईत चोरट्याला अटक केली असून त्याच्याकडून एक दोन नव्हे तर तब्बल 5 चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत, ज्यांची किंमत जवळपास 2 लाख रुपये आहे. या प्रकरणाची सुरुवात पंढरीनाथ पवार यांच्या तक्रारीनंतर झाली. त्यांची होंडा शाईन मोटारसायकल 18 जुलै रोजी हिरे मेडिकल कॉलेज परिसरातून चोरीला गेली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी आपल्या गुप्त बातमीदारांचे जाळे सक्रिय करून तपासाची चक्रे वेगाने फिरवली. त्यांना माहिती मिळाली की चोरी करणारा संशयित हा हिरे मेडिकल कॉलेजच्या सर्व्हिस रोडवर फिरत आहे. या माहितीच्या आधारे डीबी पथकाने तात्काळ सापळा रचला आणि अरबाज सिकंदर शहा, वय 20, याला ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देणाऱ्या अरबाजने पोलिसी खाक्या दाखवताच आपला गुन्हा कबूल केला. चौकशीत त्याने केवळ एकच नाही तर धुळे शहर आणि परिसरातून आणखी 4 मोटारसायकली चोरल्याची धक्कादायक कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण 2 लाख रुपये किमतीच्या 5 ही मोटारसायकली हस्तगत केल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक पाटील आणि त्यांच्या डीबी पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे व या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी दीपक पाटील, धुळे शहर पोलीस स्टेशन. काल दिनांक 19/7/2025 रोजी फिर्यादी नामे पंढरीनाथ युवराज पवार यांची होंडा शाईन कंपनीची मोटरसायकल ही चोरीस गेल्याने सदर फिर्यादीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे आम्ही गोपनीय बातमीदार सतर्क करून सदर गुन्ह्यातील आरोपितेचा व मालमत्तेचा शोध घेत असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा मेडिकल कॉलेज सर्व्हिस रोड परिसरात फिरत आहे. अशी बातमी मिळाल्याने डीबी पथकातील कर्मचारी यांना पाचारण करून आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो. सदर गुन्ह्यातील आरोपी, संशयित आरोपी यास ताब्यात घेतले असता त्यास विचारपूस केली. त्याने त्याचे नाव अरबाज सिकंदर शाह, वय 20 वर्ष, राहणार काजी प्लॉट, वडजाई रोड असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली तर त्याने गुन्ह्यातील 5 मोटरसायकल चोरी असल्याची कबुली दिली. सदर कारवाई ही उल्लेखनीय कामगिरी ही मान्य पोलीस अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.